नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा रब्बी खरीप जो काही प्रलंबित आहे तो शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे अशी माहिती केंद्राचे कृषी मंत्री शिवराज शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली होती. तर हा जो विमा आहे तो सरसकट मिळणार आहे का फक्त काही मोजक्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे याची देखील माहिती घेऊया. आणि आपल्याला विमा मिळणार आहे का नाही, जर मिळत असेल तर किती रक्कम मिळणार आहे ते आपण आपल्या मोबाईलमधून कसं चेक करायचं याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायला शिका, का तर आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती घेणार आहोत. दोन हजार बावीस खरीप रब्बी, दोन हजार तेवीस खरीप रब्बी, दोन हजार चोवीस खरीप रब्बी ह्या चारींचे देखील स्टेटस, विमा रक्कम मंजूर किती आहे याची माहिती कशी बघायची याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला स्क्रीनला साईडला स्क्रीनवरती तुम्हाला डिस्प्ले दिसत असेल, इथे बघून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये विमा चेक करू शकता. चला तर जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती. आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवरती आणि इथे सर्चमध्ये करायचं आहे P M F B Y. दोन नंबरचं जे पर्याय दिसतं त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची वेबसाईट येणार आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथून डेस्कटॉप साईट याच्यावरती क्लिक करायचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला दिसणार नाही, माझा अगोदरच आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे फार्मर कॉर्नर. इथे पाहू शकता हे जे आहे ते फार्मर कॉर्नर आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर जो पहिल्या क्रमांकाचा पर्याय दिसत आहे लॉग इन फॉर फार्मर, याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला दोन पर्याय दिसतील, मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड. आपण पीक विमा भरत असताना जो काही मोबाईल क्रमांक दिलेला आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कॅप जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा इथे व्यवस्थित टाकून घ्या. कॅप्चा चुकला आहे, कॅप्चा परत टाकून घेतो.
Request for O T P याच्यावरती क्लिक करा. इथे पाहू शकता, we call not not verify you as multiple farmer. जर तुमच्या पीक विम्याच्या पावतीला एकच मोबाईल क्रमांक लिंक असेल तर तुम्हाला आधार क्रमांक टाकावा लागत नाही. एका नंबरवरती जर अनेक पीक विमा भरलेले असतील तर त्यांना आधार क्रमांक टाकावा लागणार आहे. माझ्या मोबाईलवरती एकपेक्षा जास्त पीक विमा भरल्यामुळे मला आधार क्रमांक टाकावा लागतो. भरपूर शेतकऱ्यांचं असाच असा असू शकतो, त्याच्यामुळे त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला आपण आधार कार्ड टाकून घेऊया. परत कॅप्चा टाकून घेऊ आणि request for O T P परत एकदा करू. इथे पाहू शकता, आता ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्या इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. इथे पाहू शकता मित्रांनो, सुरुवातीला आपण शेतकऱ्याचे नाव चेक करू शकता. हे माझंच आहे. मोबाईल नंबर वगैरे सर्व येईल. आपण आपल्याच शेतकऱ्याचं नाव आलं का ते चेक करू शकता. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस खरीप तुम्हाला इथे दिसेल. दोन हजार पंचवीस, थोडं मी झूम करतो. इथे पाहू शकता दोन हजार पंचवीस आणि खरीप इथे तुम्हाला दिसेल. तर आपल्याला दोन हजार बावीस पासून बघायचं आहे. वर्ष आपल्याला दोन हजार बावीस निवडायचं आहे. त्याच्यानंतर खरीप इथं ऑटोमॅटिक आलेलं आहे. तर खाली स्क्रोल करायचं, आपले जी पिकं आहेत ते इथे पिके तुम्हाला दिसतील. इथे तुम्हाला पिके दिसतील, सोयाबीन, सोयाबीन, सोयाबीन. त्याच्यानंतर आपल्याला जरा साईडला सरकावून व्ह्यू क्लेम स्टेटस इथे पाहू शकता. व्ह्यू क्लेम स्टेटस याच्यावरती इथे दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व सर्व तुम्हाला इथे अमाऊंट दिसणार आहे. इथे पाहू शकता इथे सर्व तुम्हाला माहिती दिसणार आहे. अकाउंट नंबर दिसेल, type claim, localize, localize, yield base. तुम्हाला जितक्या काही रकमा आहेत रकमा देखील तुम्हाला इथे दिसतील, इथे रकमा दिसतील. तुमचं जे विमा आहे ते त्याची क्लेमची तारीख सुद्धा दिसणार आहे. त्याच्यानंतर पेमेंट पेड झालेलं आहे का नाही ते देखील तुम्हाला इथे दिसणार आहे. मंजूर रक्कम तुम्हाला इथे दिसेल, इथे तुम्हाला मंजूर रक्कम दिसेल. जर तुमची रक्कम एका जागी दाखवत आहे आणि एका जागी दाखवत नाही तर तुम्हाला दोन हजार बावीसचा विमा हा तितक्या रकमेमध्ये मिळणार आहे. माझ्या जे काही मंजूर रक्कम आहेत इथे मला मंजूर नाही, तर मला दोन हजार बावीसचा खरीप हंगामाचा जो विमा आहे तो आम्हाला मिळणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला त्याच पद्धतीनं रब्बी करून घ्यायचा आहे. दोन हजार बावीसचा फक्त खरीप विमा आहे तो मंजूर होता आणि तो मिळालेला नव्हता. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीस खरीप मी उघडलेला आहे. त्याच्यानंतर त्याच पद्धतीनं मी क्लेम स्टेटस व्ह्यू करतो. इथे पाहू शकता मला चारशे सव्वीस रुपये इतकाच विमा मंजूर होता, तो मिळालेला आहे आणि त्याच्या पुढचा जो विमा आहे तो याच्यामध्ये देखील मिळणार नाही. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस खरीप त्याच पद्धतीनं बघा, खाली घ्यायचं, पिकं बघायचं आणि ते व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं. इथे पाहू शकता इथे देखील त्याच पद्धतीनं दाखवत आहे. जर तुम्हाला दोन रकमा दाखवत आहे, क्लेम अमाऊंट आणि पेबल अमाऊंट जर तुम्हाला दिसत दाखवत आहे तर तुम्हाला ते विमा मिळणार नाही. जर तुम्हाला इथे पेमेंट इन प्रोग्रेस दाखवत असेल तरच तुम्हाला विमा मिळणार आहे. त्याच पद्धतीनं आपण खरीप झाल्यानंतर रब्बीचं पाहू. रब्बीचं देखील याच पद्धतीने चेक करायचं आहे. इथे पाहू शकता हा जो विमा आहे, विमा हा मला मंजूर करण्यात आलेला आहे आणि रब्बीची जी विम्याची रक्कम आहे ती इथे शो करत आहे. मला आज चोवीस हजार सहाशे एकोणचाळीस रुपये इतका रब्बीचा विमा हा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो ही जी रक्कम आहे ती आता जमा होईल. तर मला रक्कम इथे दिसत आहे आणि ही रक्कम जी आहे ती इतकी आहे. तर मित्रांनो या पद्धतीनं आपल्याला जो आपला विमा आहे तो या पद्धतीनं आपल्याला चेक करायचा आहे. विमा कसा चेक करायचा यामध्ये जर तुम्हाला अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट जरूर कळवा. तुम्हाला याबद्दलची विस्तृत अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.